Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभाग क्रमांक 24च्या नगरसेविका संगीता जाधव आणि किड्स टू जिनियस यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूरमधील सर्व महिला आणि मुलींकरिता थेट मलेशियातून सेल्फ डिफेन्स सोसायटीचे अध्यक्ष, Indian Book of World Record holder, self defence प्रशिक्षक रोहतास कुमार लाईव्ह गुगल मीटवरून सर्व मुली आणि महिलांकरिता 18 जून रोजी सकाळी 8 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग देणार आहेत. हे संपूर्ण प्रशिक्षण विनामूल्य असणार आहे आणि जे ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सहभागी होतील त्या सर्वांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, अशी माहिती नगरसेविका संगीता जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली.
संगीता जाधव, नगरसेविका, प्रभाग क्रमांक 24. किड्स टूचे जे समन्वयक आहेत माझ्या शेजारी काळे सर, मनीष काळे सर, आणि यांची माझी भेट झाली आणि आमच्या चर्चेतून एक गोष्ट समोर आली की हे यांनी जे उपक्रम मांडला, जो सेल्फ डिफेन्स म्हणजे स्वरक्षण, आता ही काळाची गरज आहे, आपल्या सर्वांना माहितीच आहे की मुली सुरक्षित राहणं आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडे काहीतरी स्किल असणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच माध्यमातून हा विषय असल्याने मला थोडासा जिव्हाळ्याचा वाटला, कारण आत्ताच्या काळात आपण पाहतोय की महिला सुरक्षित राहणं ही एक खूप मोठी गरज आहे. तर ह्या चांगल्या उपक्रमातून एक तासाचं जरी हे ट्रेनिंग असलं तरी हे अतिशय उत्कृष्ट आणि महत्त्वाचं ट्रेनिंग असणार आहे. आणि त्या ट्रेनिंगमध्ये आपल्या प्रभागातीलच नव्हे तर एक भाजपचे शहर उपाध्यक्ष असल्याच्या कारणाने मला असं वाटतं की सोलापूर शहरातल्या जास्तीत जास्त भगिनींनी आणि मुलींनी याचा लाभ घ्यावा. आणि हे प्रशिक्षण मुलींसाठी आणि महिलांसाठी मोफत आहे आणि याच मोफत या प्रशिक्षणाचा फायदा जरूर सगळ्या घेतील आणि स्वतःला सुरक्षित ठेवतील असा एक विश्वास मला वाटतो. आणि मी सर्वांना या माध्यमातून आवाहन करते की त्यांनी या संधीचा लाभ घ्यावा आणि आम्हालाही सहकार्य करावं. पुढे आपण आता कोरोनाच्या काळामुळे ऑनलाईन घेण्याची वेळ आहे, खरं तर ऑफलाईन हे प्रभावी होईल. थोड्याच दिवसानंतर ऑफलाईनसुद्धा हे क्लासेस होतील आपल्या सोलापुरात. मनीष काळे सरांना विनंती करते की याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न करावा.